नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी वाचन करताना जर मुलांना सगळ्यात कुठला प्रश्न पडत असेल तर तो आहे silent letter. आज फळ्यावर तुम्हाला दिसतंय आणि तुम्हाला कल्पना पण आली असेल की आज आपण नेमकं काय शिकणार आहोत. या सगळ्या शब्दांमध्ये स्पेलिंगच्या शेवटी आणि स्पेलिंगच्या सुरुवातीला तुम्हाला एक गट दिसतो आहे, GN. So या GNमध्ये काय सायलेंट असतं तर लक्षात ठेवा, जेव्हा GN सुरुवातीला किंवा शेवटी येतं त्यावेळी त्याच्यामध्ये जो जी आहे तो सायलेंट होतो. मग आता बरीच मुलं हा शब्द कसा वाचतात तर सी ग न, पण त्यांना कारण त्यांना माहिती नसतं की जी हा सायलेंट असतो. सो जर जी सायलेंट झाला तर तुम्ही म्हणाल सर मग जी जर सायलेंट झाला तर ही स्पेलिंग अशी होईल, आणि जर ही स्पेलिंग अशी झाली तर आम्ही ह्याला सीन वाचणार, सला आय लागला सी न. पण लक्षात ठेवा, जेव्हा कधीही एखाद्या स्वराच्या पुढचा लेटर सायलेंट होतो तेव्हा तो स्वर हा लाँग साऊंडमध्ये जनरली जातो. लाँग साऊंड म्हणजे काय तर जे आपण कॉम्बिनेशनवाली कन्सेप्ट शिकलेली आहे की नाही, की इथे सला आय लागला सी, पण जेव्हा आयच्या जोडीला ई येतं तेव्हा त्याला आई असं म्हणतो. सो सिम्पली हा सीन असं न म्हणता तुम्हाला म्हणायचं आहे साईन. लक्षात आलं का? So simple. आता इथे बघा, इथे टू सिलॅबल आहेत, म्हणजे हा एक तुम्हाला वाचायचा आहे आणि हा. आता ऑलरेडी हा शब्द वाचून झाला आहे तुमचा. <clears throat> आता हा इथे डी आणि हा साइन. सो तुम्ही काय म्हणणार, डी साइन, डी झाईन. कारण या स वर इथे स्ट्रेस दिला जातो आहे. सो जेव्हा स्ट्रेस दिला जाईल तेव्हा त्या स ला झ म्हटलं जाणार, डिझाईन. आता हा शब्द तुम्ही कसा वाचताय, री झाईन, री झाईन. लक्षात येतंय का? रिझाईन. <clears throat> आता पुढचा शब्द, हा एक सिलेबल आहे आणि हे तुमचं पुन्हा GN एक साऊंड. आता इथे तुम्ही हा शब्द कसा समजून घ्याल तर हा अ आणि इथे पुन्हा हा जी सायलेंट झाला. सो तुम्हाला हा असा बघायचा नाही आहे, जी सायलेंट झाला म्हणजे आय हा कॉम्बिनेशनमध्ये गेला. सो स्पेलिंग काय झाली, अलाइन, अ लाईन.
आता इथे पुन्हा एक सिलेबल आहे आणि हा पुढचा शब्द आहे. सो हा शब्द कसा वाचणार तुम्ही? अ साइन, अ साइन. लक्षात येते का? आता इथे बघा, इथे एक गोष्ट लक्षात तुम्हाला नेहमी ठेवायची आहे. GN जेव्हा सायलेंट होतो आणि त्याच्या अगोदर जर EI असेल तर 100% तुम्हाला त्याचा उच्चार ए करायचा आहे. ए म्हणजे EI या स्वराचा उच्चार तुम्हाला ए करायचा आहे. जनरली आपण तो उच्चार ई करतो. मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं सुद्धा आहे की EIचा जनरली उच्चार आपण ई करतो. 10तल्या तुम्हाला 8 ते 9 स्पेलिंगमध्ये तुम्हाला ई उच्चार करावा लागेल. काही स्पेलिंगमध्ये, विशेषतः या कंडिशनमध्ये जेव्हा GNच्या अगोदर EI आलं त्याचा उच्चार तुम्हाला ए करायचा आहे. जसं की रला ए लागला रे आणि हा रेन, रेन. लक्षात आलं? रेन म्हणजे काय तर राज्य करणे. RAIN पाऊस ही ती स्पेलिंग नाही आहे. उच्चार जरी एकच असले तरी स्पेलिंग्स डिफरंट आहेत. आता इथे बघा, I hope आता तुम्ही हा शब्द बरोबर वाचणार. येस, फॉ रेन, फॉ रला EI ऐनवेळी जनरली तुम्ही त्याला ई वाचला असतं रिन, पण इथे जीच्या अगोदर EI आला म्हणून त्याला ए वाचायचं आहे. फॉरेन, ह्या शब्दाचं आपण फॉरेनरसुद्धा शब्द बघतो फक्त ER लागल्यानंतर. लक्षात आलं? आता इथे बघा, आता इथे GNच्या अगोदर AI हा स्वर आहे. AIचा आवाज काय आहे? ए. सो कम, पला ए पे आणि न, कंपेन. सो I hope तुम्हाला ही कन्सेप्ट समजली की शेवटी GN आला की जनरली तुम्ही त्या GNला सायलेंट करता आणि फक्त नचा आवाज तुम्ही काढणार आहात. पण ते करताना अगोदरचा स्वर हा नेहमी लॉंग साऊंडमध्ये न्यायचा, जसं मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. आत्ता येऊया जेव्हा GN सुरुवातीला स्पेलिंगच्या तुम्हाला दिसेल त्यावेळी काय करायचं. तर इथे पण तीच गोष्ट आहे. GNमध्ये जी तुम्हाला सायलेंट करायचं आहे प्रत्येक वेळी आणि फक्त पुढची स्पेलिंग वाचायची आहे. जसे की न ला ए लागला न्या ट, नॅट, नॅट म्हणजे मच्छर, ग्नॅट वाचायचा नाही आहे. आता इथे येस, नॉ. नॉ म्हणजे कुरतडणे. आता मी बऱ्याच मुलांना बघितलं आहे, कदाचित तुमच्यातल्या पण बऱ्याच जणांनी हा शब्द न्याव असा वाचला असेल, कारण बऱ्याच जणांना मी जेव्हा ऑनलाईन लेक्चरमध्ये पण शिकवतो, बऱ्याच मुलांना वाचता तर येतं पण त्यांना हे माहिती नसतं की AW हा एकच स्वर आहे. पण बरीच मुलं काय करतात, नला ए लागला आहे फक्त असं समजतात, त्यामुळे तो न्या आणि डब्ल्यूला व म्हणायचं म्हणून व, सो न्याव असं वाचलं जातं. बट AW हा एकच आवाज आहे आणि त्याला तुम्हाला आ असा आवाज काढायचा आहे, जसं की नॉ, जसं SAW saw, लक्षात आलं का, RAW raw. So AW हा एक आवाज देतो, हे नेहमी लक्षात ठेवायचा. नॉ म्हणजे कुरतडणे. आता इथे येस, हा शब्द मी काय वाचला, नोम. नोम हा एक मिथिकल क्रिएचर आहे, एक प्राणी आहे पुराणातला तिकडे, नोम. आता हा शब्द तुम्ही काय वाचताय? येस, नला AR लागला. AR लागला की जनरली लक्षात न्यार वाचू नका, नार, कारण CAR car, BR बार, कारण हा R control word आहे. सो नारली. किंवा हा पण तो शब्द आहे नार्ल. नार्ल, नार्ल म्हणजे ओबडधोबड किंवा विचित्र असं तुम्ही म्हणू शकता, स्ट्रेंज काहीतरी. त्यानंतर येस, काय होईल हा शब्द? नॅश. सो सिम्पली तुमच्या लक्षात आलं, जेव्हा GN सुरुवातीला किंवा GN शेवटी असेल स्पेलिंगच्या, त्यावेळी त्या जीला सायलेंट करा. पण आता याला अपवाद आहेत. अपवाद म्हणण्यापेक्षा असं समजू नका की GN जिथे जिथे दिसेल तिथे तुम्हाला जीला सायलेंट करायचं आहे. विशेषतः जेव्हा स्पेलिंगच्या मध्ये तुम्हाला GN दिसेल त्यावेळी तो प्रत्येक वेळी सायलेंट असतोच असं नाही. त्याच्यावर जर स्ट्रेस आला तर तो जीसुद्धा बोलला जाईल. जसं आता खाली तुम्हाला काही मी शब्द दिलेले आहेत मोजकेच. सो आता इथे बघा, तुम्ही जर हा शब्द असं समजून वाचलात की जी सायलेंट आहे तर तुम्ही काय वाचाल? मॅ नेट. मग हा शब्द मॅनेट आहे का? नाही, हा शब्द आहे मॅग्नेट. मॅग्नेट म्हणजे ते त्या जीवर स्ट्रेस दिला जातो आहे, सो तो बोलला जातो आहे, मॅग्नेट. आता इथे बघा, हा शब्द तुम्ही ई नोर असा वाचाल का? ई नोर, तुमचा जी सायलेंट झाला का? No, ignore, ignore. So E नंतर त्या जीवर जोर दिला जातो आहे, इग्नोर, इग्नोर.
त्यानंतर आता इथे बघा, हा शब्द तुम्ही सी नल असं वाचाल का? सी नल, जी सायलेंट कराल का? नो, सिग्नल. सो लक्षात ठेवा, जनरली जेव्हा स्पेलिंगच्या मध्ये GN येईल त्यावेळी त्याला वाचायचं आहे. काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये तो नसेलही वाचायचं तर तुम्हाला कळेल. सो I hope आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप युजफुल ठरला असेल आणि हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर जाताना लाईकचं बटन नक्की दाबा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, रिलेटिव्जमध्ये, जेणेकरून त्यांनासुद्धा इंग्रजीची जर भीती वाटत असेल, इंग्रजी वाचन किंवा इंग्रजी लिहिणं बोलणं, तर आपल्या हे जे व्हिडिओज आहेत आपल्या चॅनलवरून ते त्यांच्यापर्यंत पोहोचायला मदत होईल. धन्यवाद.